ओम नमः शिवाय. मित्रांनो, शिवाची उपासना करणाऱ्या भक्ताला या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहे. शिवभक्तांनी नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायलाच पाहिजेत. पहिली वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे, भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहे. स्वर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिव मंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर ती तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो भगवान शिव त्याचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक एक तिळाचा दाणा अर्पण केल्याने शंभर शंभर अश्वमेध यज्ञाचे फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते.
भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतो. तिळाने भगवान शिवाची पूजा अर्चना करतात. पाचवी गोष्ट आहे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सदमार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजामध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे. सहावी गोष्ट आहे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्या श्रद्धा भावाने केवड्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे. सातवी गोष्ट आहे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करावी. खीर घेऊ जाऊ शकत नसेल तर गूळ भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाचे पूजन करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकीचे पूजन करावे, त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे, त्यानंतर अशोक सुंदरचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य टाकली पाहिजे. भगवान शिवाची अर्धी प्रदक्षिणाही केली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.